Nandurbar लोकसभेचे भारतीय राष्ट्रीय काँग्रेस व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांचे नामनिर्देशन दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी भरणार असल्याची माहिती नंदुरबार जिल्हा काँग्रेस पक्षाचे जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप नाईक यांनी दिली असून जास्तीत जास्त नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन केले आहे. तसेच महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी उपस्थित राहून अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांच्या नामनिर्देशन तारखेला उपस्थित राहण्याचे कळविले आहे. संजय टाऊन हॉल येथून रॅली काढून जिल्हाधिकारी कार्यालय नंदुरबार या ठिकाणी लोकसभा मतदारसंघातून नामनिर्देशन अर्ज दाखल करण्यात येणार असल्याचे सांगितले. चला तर मग जाणून घेऊया काय बोललेत दिलीप नाईक. परिवर्तन ट्वेंटी फोर न्यूजसाठी रसिक गावित, नवापूर तालुका प्रतिनिधी.
भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने अॅडव्होकेट गोवाल पाडवी यांची उमेदवारी नंदुरबार लोकसभेसाठी निश्चित केलेली आहे. त्यांचे नामनिर्देशन पत्र दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये दाखल करण्यासाठी आपण सर्वजण जाणार आहोत. टाउन हॉल नंदुरबार या ठिकाणाहून रॅलीची सुरुवात होणार आहे आणि धनशक्तीच्या विरोधामध्ये जनशक्तीच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाऊन नामनिर्देशन पत्र दाखल करणार आहोत. महाविकास आघाडीतील सर्व घटक पक्षांच्या नेत्यांना तसेच त्यांच्या प्रमुख कार्यकर्त्यांना, याचबरोबर काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना विनंती करण्यात येते की त्यांनी संजय टाउन हॉल या ठिकाणी तेवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जमा व्हायचे आहे.